आढळराव पाटील यांनी असं म्हटलेलं आहे की जे तुम्ही तो डायलॉग मारला होता की जनतेच्या हृदयाचे नाव कोरले ते पुसू शकत नाही, त्याच्यावरती म्हटले हे फिल्ममध्ये बोलले जाणारे डायलॉग आहे, टाळ्या घेणारे डायलॉग आहे.
मला वाटतं ज्यांनी कोणीही टीका केली आहे त्यांनी आपलं योगदान या विषयात काय याविषयी आत्मपरीक्षण करावं. या पलीकडं फार जास्त महत्त्व अशा विधानांना द्यायची मला गरज वाटत नाही.
स्मारकाचा जर मुद्दा जर प्रामुख्याने पाहिलं तर त्यांनी असं म्हणजे दोन हजार अठरा साली आमदार बाबुराव पाचरणे यांनी मी स्वतः यासाठी प्रयत्न केले होते.
बरीच उशिरा जाग आली असं म्हणावं लागेल, कारण मला वाटतं की दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा तीन तीन वेळा शिरूर लोकसभा मतदारसंघानं कौल देऊन त्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी दिलेली असताना ही समाधी जी छत्रपती संभाजी महाराजांची तीनशे चौतीस वर्षांपासूनची समाधी आहे, तर ते त्यावेळी जाग आली नव्हती का, हा एक प्रश्न सर्वसामान्य जनता विचारेल. आणि या संदर्भामध्ये जर काही योगदान दिलं असेल तर ते जनतेसमोर आलं आलं असतं एव्हाना, असं कुठे आलेलं दिसत नाही. पण जर प्रयत्न केले असतील तर नक्कीच शंभू भक्त म्हणून आभारी आहे, फक्त त्याचं कुठेही अस्तित्वात आलेली गोष्ट दिसत
खासदार साहेबांचा.
एकूणच एकूणच शिरूर लोकसभा मतदारसंघातून पुन्हा नगर रोड असेल, पुन्हा नाशिक असेल आणि चाकण मार्गे जाणारा मुंबईचा रस्ता, त्यांचं म्हणणं असं आहे की हे माझ्या कार्यकाळामध्ये निघालेले निवेदिता आहे, त्याच्यावरती विद्यमान खासदार क्रेडिट घेतात, याबद्दल आपण काय बोलता?
नाही. Get well soon. वस्तुस्थिती काय आहे, केव्हा याचे टेंडर्स निघाले, याची कोणी मागणी केली, याचे काय डी पी आर आहे. मला वाटतं की श्रेय घेण्याच्या नादात किमान आपली परिस्थिती किंवा आपली अवस्था काय होते याचा त्यांनी आवर्जून विचार करावा आणि या पद्धतीनं उगी श्रेय घेण्याच्या ह्याच्यात पडण्यापेक्षा समोर हा सूर्य हा जयद्रथ आहे, कागदपत्र सगळी समोर आहेत.